सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव्ह विथ टशन या स्टोरीचे अठ्ठ्याऐंशी एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता बघता बघता दिवस जात होते. स्वीटी आणि आर्यनची फर्स्ट ॲनिव्हर्सरी जवळ येत होती आणि ॲनिव्हर्सरीसाठी फक्त काही दिवस शिल्लक होते आणि त्यांच्या ॲनिव्हर्सरीची जोरदार तयारी सुरू होती. आर्यननं तर आधीपासूनच पार्टी प्लॅनरला फोन करून ठेवले होते आणि त्याला पार्टीमध्ये काय काय हवं होतं सगळं स्वीटीच्या आवडीचं, तिच्या पसंतीचं ते सांगून ठेवलं होतं. आणि पार्टीमधले सगळे फ्लावर, सगळे बलून आणि सगळं डेकोरेशन, पडदे वगैरे सगळं सगळं स्वीटीच्या आवडत्या रंगाचेच हवेत, सगळे फ्लावर ओरिजिनल हवेत, नो आर्टिफिशियल फ्लावर असं त्यानं सांगितलं. मग आता स्वीटी बाथरूममध्ये होती आणि आर्यन ऑफिसला निघाला होता आणि त्याची तयारी सुरू होती. आणि त्याचवेळी नम्रता आत आली. येताना तिचं पूर्ण चेकिंग झालं सिक्युरिटीकडून रोजच्यासारखं आणि तिच्याकडे काहीच नाही सापडलं. तिला आता आतमध्ये सोडलं आणि जशी नम्रता आतमध्ये येत होती तसं तिनं तिच्या तोंडातून काहीतरी बाहेर काढलं आणि तिच्या पदराच्या एका टोकामध्ये गाठ मारली आणि ते टोक कमरेत खोचलं आणि घरात आली. आणि आल्या आल्याच तन्वीला म्हणाली, गुड मॉर्निंग मॅडम. तन्वीसुद्धा हसून म्हणाली, गुड मॉर्निंग नम्रता, हे बघ ही कॉफी घे आणि स्वीटीला देऊन ये. आणि नम्रता म्हणाली, मॅडम कॉफी तयार पण आहे का? तन्वी म्हणाली, हो. आणि नम्रताचा आता नाईलाज झाला. बहुतेक तिला तिच्या पदरात बांधलेली ती गोळी कॉफीमध्ये घालून उकळवायची होती, पण तन्वीनं तिच्या हातात कॉफी दिली आणि तिला घेऊन जायला सांगितलं आणि ती वर गेली. तर आर्यन आरशासमोर उभा राहिला होता, पूर्ण कपडे घालून रेडी होता आणि तो शिट्टी मारत मारतच केसांवरून कंगवा फिरवत होता. आणि मग नम्रता स्वीटीसाठी कॉफी घेऊन आली आणि त्याला म्हणाली, आर्यन सर तुम्ही तुमची कॉफी खाली घ्याल ना की वर आणू? आणि आर्यन तिला म्हणाला, ओके वर आण आणि मॅडमची कॉफी झाकून ठेव, मॅडम बाथरूममधून यायला वेळ लागेल. नम्रतानं आता स्वीटीची कॉफी झाकून ठेवली आणि सतत ती त्या कॉफीकडे बघायला लागली. तिला आता वाटायचं की ही कॉफी स्वीटीनं पटकन पिऊच नाही, म्हणजे ती थंड होईल आणि तिला दुसरी कॉफी आणता येईल आणि ती खाली पटकन जाईनच. आर्यन तिच्याकडे बघून म्हणाला, काय झालं नम्रता, तू जातेस ना? आणि ती म्हणाली, हो हो मी जाते. आणि पुन्हा त्या कॉफीकडे बघत बघत निघाली. आणि तिला काय वाटलं कुणास ठाऊक, ती परत आली आणि म्हणाली, आर्यन सर कॉफी ना खूप थंड होईल मॅडम बाथरूममधून बाहेर येईपर्यंत.
मग मी ना मॅडमसाठी दुसरी घेऊन येते कॉफी आणि तुमच्यासाठी सुद्धा लगेच आणते एकाच वेळी, म्हणजे कसं दोघं एकाच वेळी पिऊ शकाल ना, फ्रेश कॉफी प्या एकदम कडक दोघेही. आणि तो हसून म्हणाला ओके. मग तिनं पटकन ती कॉफी उचलली, खाली घेऊन गेली आणि सरळ बेसिनमध्ये ओतून दिली. आणि तन्वीने ते बघितलं आणि म्हणाली, का गं कॉफी का फेकून दिलीस? आणि नम्रता म्हणाली, मॅडम अहो कॉफी थंड झाली आणि पुन्हा तीच गरम करायची म्हणजे चांगली नाही लागणार, मी दुसरी कॉफी करते ना मॅडमसाठी. आणि तन्वी म्हणाली, नाही नको, तू फक्त नेऊन द्यायचं काम करायचं, मीच करते. असं म्हणून तन्वीनं स्वीटीसाठी दुसरी कॉफी केली. आणि नम्रता म्हणाली, मग आर्यन सरांसाठी सुद्धा करा, त्यांनी वरच मागितली आहे त्यांची कॉफी. मग तन्वी आता कॉफी करायला लागली आणि नम नम्रताचा प्लॅन इथे थोडा फेल झाला. तिला स्वीटीसाठी दुसरी कॉफी देताना बहुतेक त्यात काहीतरी मिसळायचं होतं, जे तिनं फार मुश्किलीनं या पदरात आणलं होतं तोंडामध्ये घालून, आणि जे खाऊन स्वीटीच्या बेबीला नक्कीच धोका होणार होता. पण आजही ते शक्य झालं नाही. नम्रता आता तिचं काम संपल्यावर जेव्हा देसाई मॅन्शनच्या बाहेर गेली तेव्हाही तिला पूर्ण चेक केलं आणि घरातून जाताना ती काही घेऊन तर गेली नाही ना यासाठी. पण तिच्याजवळ काहीच नव्हतं, फक्त तिचा फोन होता. आणि बाहेर गेली आणि पुन्हा तिनं तोंडातून ती गोळी काढली आणि पदरात बांधून पदर खोचला. आणि तिच्या बॉसचा फोन आला आणि तो म्हणाला, नम्रता काम होतंय की नाही? हे बघ, तिथं राहणं तुझ्यासाठी खूप धोकादायक आहे, तू पटकन तुझं काम कर आणि तिथून निघ. नम्रता म्हणाली, हो मी करते प्रयत्न, पण आज तरी काही शक्य आहे असं वाटलं नाही. मला किचनमध्ये घुसूच देत नाही ती तन्वी देसाई. कॉफी उकळवताना तुम्ही दिलेल्या त्या गोळ्या घालून देईन म्हटलं होतं, पण मला कॉफी करायला दिलीच नाही. ते खूपच सतर्क आहेत. आणि तिचा बॉस म्हणाला, अर्जुन देसाई आहे तो, त्याच्याकडे बघून तुला वाटतं का गं की त्याचं सगळीकडे लक्ष असेल? नम्रता म्हणाली, नाही ना, रोज डायनिंग टेबलवर हसी मजाक असतो आणि असं वाटतच नाही की तो माणूस कुठेतरी एका ठिकाणी किंवा चारही बाजूनं लक्ष ठेवून आहे. त्याची नजर तर एकदम साफ असते आणि मिश्किल खेळकर असते. आणि या उलट तन्वी मॅडम सतत सावध चौकस वाटतात. आणि तिचा बॉस म्हणाला, तो दिसतो तसं नाही, त्याची नजरसुद्धा दिसते तशी नाही.
त्याची तीच मिश्किल खेळकर नजर आहे ना, त्याच्या पाठीमागेच एक चाणाक्ष नजरसुद्धा लपलेली आहे, जिचं लक्ष सगळीकडे असतं. म्हणून तुला म्हणतो, तिथं जास्त का थांबू नको. तू पटकन आवर, तुझं काम कर. जर तू त्यांच्या तावडीत सापडली तर तुझं नखही दिसू देणार नाही अशा ठिकाणी गायब करेल तो तुला. आणि नम्रता ओव्हर कॉन्फिडन्समध्ये गेली आणि म्हणाली, don't worry sir, तुम्ही मला माझ्या कामाची खूप किंमत देताय. प्रामाणिकपणे काम करून जी रक्कम मी दहा वर्षे कमवू शकले नाही ती रक्कम तुम्ही मला काही महिन्यात दिली. मग रिस्कसुद्धा असणारच हे मला कळतं. आणि तिचा बॉस म्हणाला, ओके, पण नम्रता, तू जेव्हा तुझं काम करशील ना तेव्हा त्या देसाईला भेटायचं आहे मला. आणि आपल्या जवळचं खूप प्रिय माणूस जेव्हा आपल्यापासून दुरावतं तेव्हा कसं वाटतं हे विचारायचं आहे. आधी तर मला वाटायचं की तो आर्यन देसाई माझा शत्रू आहे, पण आता त्याच्यापेक्षा जास्त मला अर्जुन देसाई, त्या आर्यन देसाईचा बाप, खूप मोठा शत्रू वाटतो. असं म्हणून त्यानं रागानंच फोन खाली ठेवला. आता इकडे आर्या सकाळी सकाळी उठली आणि गुड मॉर्निंग मॉम असं म्हणून खाली आली. चंद्राची आई किचनमध्ये होती आणि ती म्हणाली, गुड मॉर्निंग बेटा, तू बस, तुझ्यासाठी मी कॉफी देते. आणि आर्या म्हणाली, मॉम आज चहा द्याल का प्लीज, आज चहा पिण्याचं मन आहे. ती हसली आणि म्हणाली, ओके देते. आणि मग आर्या पेपर वाचत बसली. तिनंही आता रोज पेपर वाचण्याची सवय लावून घेतली होती, त्यामुळे वेळ वाचावा म्हणून येथेच डायनिंग टेबलवर पेपर वाचायची अर्जुनसारखा. आणि मग तिचा चहा पित आला चहा आला आणि तिच्याकडे इंद्राच्या आईनं बघितलं. तिच्या मानेवर तिला लव बाईटचे निशाण दिसले आणि इंद्राची आई हसायला लागली. आणि आर्याचं लक्ष अजिबात त्यांच्याकडे नव्हतं. तिनं तसाच चहाचा कप उचलला आणि पेपरमध्ये बघत बघत तोंडाला लावला आणि चहा प्यायला लागली. थोड्या वेळात इंद्रा खाली आला आणि त्याची आई त्याला म्हणाली, इंद्रा तुला काय हवं, चहा की कॉफी? आणि इंद्रा म्हणाला, आई खरं तर खूप कॉफी नको गं, चहा दे, आज चहा पिण्याचा मूड आहे. आणि आईनं थोडेसे डोळे फिरवले आणि म्हणाले, अच्छा चहा पिण्याचा मूड आहे का? आणि त्याच्यासाठी सुद्धा चहा आणला. आणि तिला आता त्या दोघांचं हसायलाच येत होतं. रात्रीचे तर नुसते भांडायचे, रुसायचे आणि आता दोघांचा मूड एकच आहे. आणि मग आई आली आणि गालात हसत आहे, ओठ दाबून. हे बघून इंद्रा म्हणाला, आई काय झालं, का हसते? तिनं आता आर्याकडे बघितलं आणि इंद्राला खुणवून सांगितलं की तिला ते सगळं लपवायला सांग, आणि हसत निघून गेली. आणि त्यानं आर्याकडं बघितलं, जीभ चावली आणि रात्री थोडंसं जास्तच झालं असं म्हणून तो स्वतःही हसला. पण पण इंद्रानं आता आर्याला काहीही सांगितलं नाही.
आणि ती ऑफिसला गेली. नेमकं आर्यनच्या समोर आली. त्यानं तिला मस्करी करत विचारलं, प्रिन्सेस, इंद्रा काय करतो ग हल्ली? मला तर फोनच करत नाही, खूप बिझी असतो का? आणि ती म्हणाली, हो दादा, त्याचंही ऑफिसचं काम असतं ना रे, तो खूप बिझी असतो. आर्यन म्हणाला, हो बिझी तर आहे ते दिसतंय, घरी जाऊन फोन करायला काय होतं? घरी जाऊन सुद्धा खूप बिझी असतो का? अजूनही मीटिंग करतो का गं तो ऑनलाईन? ती म्हणाली, चालू असतं त्याचं काही काही, मला नाही माहीत. आर्यन म्हणाला, पण मला सांग, तुझी बेस्ट तर हल्ली बेस्ट फ्रेंड तर हल्ली इंद्राच्या ऑफिसमध्ये खूप जास्त येते, चक्कर काय आहे गं? इंद्रानं काही सांगितलं की नाही तुला? आणि आर्या म्हणाली, अरे तो संग्राम, इंद्राचा पर्सनल असिस्टंट, त्याच्या आयुष्यात क्रांती आणायची आहे मधू मॅडमना. असं म्हणून तिनंही आर्यनला तो सगळा मॅटर समजावून दिला. आणि आर्यन म्हणाला, ओ my God, इतकं करत बसायची काय गरज, त्याच्या वहिनीच्या जाऊन सरळ दोन कानाखाली द्यायच्या ना, इतकं कोण सहन करत बसतं. आणि आर्या म्हणाली, दादा संग्राम खूप वेगळा आहे, मी बघितलं आहे ना, खूप इमोशनल आहे. आणि मधूला वाटतं की अशा मुलांना जपलं पाहिजे. हल्ली अशी इमोशन्स असणारी मुलं कुठे राहिलीत सांग बरं. आता तूच बघ, तुझ्यामध्ये तर काहीच इमोशन्स नाहीत. आता कसं बोललास? आर्यननं आता तिचा कान पकडला आणि मला डफर कुठली, माझ्यात इमोशन्स नाहीत म्हणतेस का? पण मी आता ठरवलं आहे, जिकडं तिकडं इमोशन्स ओपन करायच्या नाहीत, नाहीतर लोकं इमोशन्सचा फायदा घेतात. पण तुमचं चांगलं चाललं आहे बरं का, तुम्हाला इमोशन्स कंट्रोल होत नाहीत का? आणि आता इंद्राला ना मी खूप ओरडणार आहे, तुला इतका टाईम देत होतो, त्यापेक्षा थोडंसं पाच मिनटं मला फोन करायला काय होतं? आणि नक्की तूच त्याला फोन करू देत करू नको असं सांगत असशील हो ना? आणि ती हसून म्हणाली, तू तरी कुठं करतोस त्याला फोन? आर्यन म्हणाला, तुला माहीत नाही का, घरी जाऊन मला काम असतं, तुझ्या स्वीटी तिची काळजी घ्यायची असते, तिचे हट्ट पुरवायचे असतात, आणि तिचे एक एक हट्ट म्हणजे बाप रे. आणि आता इंद्राला मात्र खूप काही काम दिसतंय बरं का. आणि ती म्हणाली, हो त्यालाही काम असतं. आर्यन म्हणाला, मला दिसतंय बरं का तुझ्या मानेवर. तसं तिला क्लिक झालं आणि ती म्हणाली, ओ my God, असं झालं का? दादा तू पण ना, आतापर्यंत सांगायला काय झालं होतं, शी. असं म्हणून ती लाजून तिच्या केबिनमध्ये गेली आणि आर्यन हसायला लागला. मग दुसऱ्या दिवशी मधू संग्रामला म्हणाली, संग्राम आता ना आपण इंद्राच्या ऑफिसमध्ये नको प्रॅक्टिस करूया, तू लंच ब्रेकमध्ये काही वेळासाठी येतोस का माझ्यासोबत? आपण तिकडे प्रॅक्टिस करू एखाद्या बागेत जाऊन. त्याशिवाय फिलिंग येणार नाही. आणि मला वाटतं तू इंद्राला बघून लाजतोस. आता संग्रामला नाही म्हणता येईना आणि तासाभराच्या ब्रेकमध्ये तो इंद्राला विचारून तिच्यासोबत गार्डनमध्ये गेला आणि तिथं मधूनं त्याच्या हातात हात पकडला आणि त्याचा हात घेऊन तिच्या कमरेवर ठेवला. तसं आता संग्रामला थोडंसं पुन्हा कसं तरी झालं, पण त्यानं पुन्हा स्वतःला सावरलं आणि हे सगळं नाटक आहे असं स्वतःला तो समजावत म्हणाला आणि त्याच्या मनाची समजूत घातली. <coughs> डोळे घट्ट मिटले आणि त्यानं सुद्धा आता बिनधास्त व्हायचं ठरवलं आणि तिला म्हणाला, मधू एक मिनिट हां. आणि त्यानं थोडंसं मोबाईलमध्ये एका म्युझिकवर कपल डान्स बघितला आणि तिला म्हणाला, आपण ना या गाण्यावर डान्स करू, म्हणजे आपण घरच्यांसमोर तोंडघशी पडणार नाही. आणि मधुला तर आता त्याचा वाढलेला कॉन्फिडन्स बघून थोडं हसायला आलं. त्यानं आता एक मागे हात घेतला, एक हात तिच्यासमोर आणि कमरेत थोडंसं झुकून तिला डान्ससाठी ऑफर केली. तिनंही त्याच्या हातात हात दिला आणि दोघांचाही छोट्या छोट्या स्टेप्स घेत हलका हलका डान्स सुरू झाला. आणि संग्रामच्या नजरेत आता इतका कॉन्फिडन्स होता की काही दिवसांपूर्वी म्हणजे परवाच मी त्याला लूजर म्हणाले हे मधू विसरून गेली. तसा संग्राम डॅशिंग होता, नाही असं नाही, पण त्याला त्याच्या घरातल्या इमोशन्स ब्लॅकमेल करायचे आणि त्याला ऐकावं लागायचं. आणि ती नैना, तिला तर पुरुषांना तिच्यासमोर झुकवण्यात फार आनंद होता. नरभक्षक असल्यासारखी पुरुषांच्या मागे लागायची झुकवण्यासाठी त्यांना. त्यामुळे बरोबर संग्राम काम सांगायची ती. आणि तशी हीच कामं जर त्याला बाहेर कुणी सांगितली असती तर त्यानं अजिबात केली नसती. त्यालाही त्याचा आत्मसन्मान जपायचा असतो, पण कुठेतरी नाती आडवी येतात आणि तो सगळ्या नात्यांना जास्त इम्पॉर्टन्स देतो म्हणून सगळे फायदा घेतात. आणि आता एका डान्स मुवमेंटला त्यानं मधूच्या कमरेत हात घातला आणि जवळ ओढली आणि नकळत त्याची बोटं त्यानं दाबली. तसं मधूच्या काळजात एक गोड कळ उठली आणि तिनं त्याच्याकडे बघायला सुरुवात केली. संग्रामच्या आता हे सगळं लक्षात नव्हतं, तो डान्स करण्यात मग्न होता. आणि तो तिच्याकडे बघून म्हणाला, काय झालं, असं का करतेस? आणि मधूनं आता तिची नजर खाली केली आणि म्हणाली, काहीच नाही. संग्राम आता बास करूया का, उरलेलं प्रॅक्टिस उद्या करू. आणि संग्राम म्हणाला, नाही नाही, अजून दहा मिनटं आहेत, आपण दहा मिनटे प्रॅक्टिस करूया. मधू थोडीशी लाजतच आणि त्याच्या खांद्यावरचा हात काढून म्हणाली, संग्राम ऐक ना, नको. आणि संग्रामनं तिचा पुन्हा हात पकडला आणि त्याच्या खांद्यावर ठेवला. तसं मधूनं पुन्हा तिकडे बघायला सुरुवात केली आणि तिचं डान्समधलं लक्ष उडालं आणि संग्रामवर लक्ष केंद्रित झालं तिचं. मग संग्राम म्हणाला, काय झालं मधू? आणि मधू आता काहीच न बोलता म्हणाली, पण आता भूक लागली ना, मी निघते, तूही जा आणि लंच कर, मी घरी निघाले. आणि तिनं त्याला ऑफिसवर ड्रॉप केला आणि तिला बाय म्हणून संग्राम तिच्या ड्रायव्हरला म्हणाला, मॅडमला नीट घेऊन जायचं, आणि निघाला. मधू तशीच तिची गाडी थांबवून त्याच्याकडे बघत होती आणि का कुणास ठाऊक उगीचच तिला तिच्या तोंडावर कोणीतरी थंड फुंकर घातल्यासारखं फ्रेश वाटत होतं आणि त्यानं एकदा तरी मागे वळून बघावं असं फार वाटायचं. आणि आता चार पाच सेकंद गेली आणि अचानक संग्रामने मागं बघितलंच आणि पुन्हा तिला जाग्यावरूनच बाय बाय म्हणाला, गो गो असं हातानं खुणवत म्हणाला. आणि मधूनं त्याला हात हलवून बाय न म्हणता फक्त थोडीशी स्माईल दिली कॉम्प्लिमेंट म्हणून आणि ड्रायव्हरला म्हणाली चला. आणि घरी गेल्यावर नेहा म्हणाली, मग आज काय झालं मधू त्या संग्रामच्या मॅटरचं? त्याच्या घरच्यांनी पुन्हा त्याच्यावर दबाव आणला का? नेहा आता एकटीच बोलत होती. मधू आपली गुपचूप गुपचूप चालत होती. तिला तर सतत तेच तेच आठवत होतं. संग्रामनं तिची कंबर दाबलेलं आणि नेहाचे शब्द तिच्या कानात शिरतच नव्हते. ती तशीच भारावलेल्या आणि मंत्रमुग्ध अवस्थेत तिच्या रूममध्ये निघाली. पहिल्यांदा कोणत्या तरी पुरुषासाठी ती अशी फील करत होती आणि तिची अवस्था जादू करून सोडलेल्या बाहुलीसारखी झाली होती. आणि नेहा म्हणाली, मधू अगं लंचमध्ये काय खाशील बेटा ते तरी सांग. आणि मधू दरवाजातून आत शिरत म्हणाली, संग्राम. नेहा बुचकळ्यात पडली आणि म्हणाली, संग्राम? आता लंचमध्येही संग्रामला खाईल का? आता संग्रामचा मधूला फोन आला, ती घरी पोहोचली की नाही हे पाहण्यासाठी, कारण त्याला आता तिची काळजीच वाटत होती. आणि आता त्याचा फोन नंबर बघून तिला राग येण्याऐवजी ती त्या नावाकडे बघून हसत होती, बघत होती. फोन उचलण्याचं सुद्धा तिला भान नव्हतं आणि ती फोन उचलेना म्हणून इकडे संग्रामला टेन्शन आलं. इंद्रा म्हणाला, का रे इतका काय टेन्शन घेतोस? आणि संग्राम म्हणाला, सर मधू फोनच घेत नाही, ती पोहोचली की नाही हे कळायला नको का? पुन्हा काही झालं तर? इंद्रा हसून म्हणाला, आता तुला तिची काळजी वाटते का? आणि संग्राम म्हणाला, हो, आता तिला माझ्यासाठी इतकं काही करू वाटतं तर मलाही तिची काळजी केलीच पाहिजे ना, आणि माझ्यामुळे तिचा ॲक्सिडेंट झाला हे मी नाही विसरू शकत. आणि हे ऐकून इंद्रासुद्धा हसला आणि कहीं से तो आग लगना शुरू हो रही है असं त्याला वाटलं, कारण प्रेमाची पहिली पायरी म्हणजे एकमेकांची काळजी वाटणं. आता इकडून संग्राम रिंगरीत होता आणि तिकडं मधू तिचं भान हरवून त्याच्या नावाकडं बघत होती आणि ती फोन घेत नव्हती आणि संग्राम चिडत होता.